आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
कवी Samarth Aakhade, नागपूर येथे.
फिरवला जातोय जातीचा नांगर घरादारावरून, कागदागत फाडून टाकली जातात माणसं आजही. कागदागत फाडून टाकली जातात माणसं आजही, आपण माणूस असूनही. झाडभर पैशासाठी मारली जातात माणसं, केला जातो अत्याचार. झाडभर पैशासाठी मारली जातात माणसं आणि केला जातो अत्याचार. आजही गावागावात मारणाऱ्याचा होतो सत्कार, आजही चौका चौकात. आणि मारणाऱ्याचा होतो सत्कार आजही चौका चौकात. खरं बोलणाऱ्याला आणि खरं लिहिणाऱ्याला, खरं बोलणाऱ्याला आणि खरं लिहिणाऱ्याला आजही डांबलं जातं देशद्रोहाच्या नावाखाली.
नंबर सांगा, नंबर सांगा तुमचा.
खरं बोलणाऱ्याला आणि खरं लिहिणाऱ्याला आजही डांबलं जातं देशद्रोहाच्या नावाखाली.
9146 669005, 9146
सडवलं जातं जेलमध्ये, सडवलं जातं जेलमध्ये.
66 9005, 9005.
अमानुष अत्याचार, भर दिवसा बलात्कार करून, अमानुष अत्याचार आणि भर दिवसात बलात्कार करून मारल्या जातात आया बहिणी आणि मोकाट फिरतो इथे बघा बलात्कारी. भर दिवसा बलात्कार करून मारल्या जातात आया बहिणी आणि मोकाट फिरतो इथे बलात्कारी. माणसा माणसात विभागणाऱ्या जातीचा गर्व मग काय पाहिजे तर कशा पाहिजे? माणसा माणसात विभागणाऱ्या जातीचा गर्व मग पाहिजे तर कशा पाहिजे? आमच्या इथं हत्तीवरून वरात काढली म्हणून मारली जातात माणसं. आमच्या इथे हत्तीवरून वरात काढली म्हणून संपवली जातात माणसं आजही. इथे धर्मापेक्षा, इथे मातीपेक्षा जातीवर आणि धर्मापेक्षा, इथे मातीपेक्षा जातीवर आणि माणसापेक्षा धर्मावर प्रेम केले जातं आजही, आपण माणसं असूनही. हिंदू मुस्लिमवाद, नक्षलवाद, आतंकवाद, सीमावाद, प्रांतवाद. हिंदू मुस्लिमवाद, आतंकवाद, सीमावाद, प्रांतवाद, जातीवाद, धर्मवाद याला जगवलं जातं, नटवलं जातं, सजवलं जातं. याला जगवलं जातं, नटवलं जातं, सजवलं जातं. गायला माता आणि दगडाला देव मानलं जातं. आपण माणसं असूनही, आपण माणसं असूनही. जय हिंद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.